मित्रांनो, आपण पाहतोच की अनेकदा पती पत्नीच्या भांडणाचा परिणाम त्यांच्या मुलांवर होताना दिसतो. आई वडील भांडत असताना ते त्यांच्या मुलांचा विचार करत नाही, मात्र याचेच परिणाम त्यांना भोगावे लागतात. असाच प्रत्ययाला या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलंय चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती अचानक कारमधून उतरताना दिसत आहे. यानंतर तो मागील दरवाजा उघडतो आणि पत्नीचा हात धरून तिला बाहेर काढतो. तो पत्नीला इतका जोरात ओढतो की ती मुलासह रस्त्यावर पडते. नवरा बायकोचा वाद इतका वाढतो की त्यांना आपला मूल रस्त्यावर रडत आहे हे देखील दिसत नाही. यावेळी जवळचे लोकही हस्तक्षेप करायला येत नाहीत. प्रत्येकजण दूरवर उभा आहे आणि फक्त पाहत आहे. दरम्यान एक व्यक्ती पुढे येऊन रडत असलेल्या मुलाकडे जाते आणि त्या मुलाला उचलून घेते. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ चीनमधील असल्याचं बोललं जातंय. भांडण हे सर्वांच्याच घरात होत असतं, पण भांडत असताना आपल्या मुलांची देखील काळजी घेत चला. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.